म्हटलं महाराज हां आहे. म्हटलं मला दोन मिनिटं, नाही नाही काम आहे. म्हटलं मला दोन मिनटं दे. त्याने मला जाऊ दिलं नाही. त्याने मला जाऊ दिलं असतं त्याने मी वीस रुपये मला मिळाले असते. मग मी पुढे विद्यार्थी गृहात गेलो, त्याला पुढे अनाथ विद्यार्थी गृह म्हणून ते डॉक्टर गसरे खैर होते. मग सर मला आज तुम्ही वीस रुपये दिले ना तर माझ्या जीवनात एक क्रांती होईल. मी बी एला नाही मला फर्स्ट क्लास मिळेल, तुमच्या संस्थेत देखील काम करेन. बाय तू चुकला, अरे आम्हीच भीक मागून आणतो, आमचे कुठे पैसे. शेवटी संध्याकाळ झाली, निराशा पद्धत पडली. मी अठरा अठरा तासपर्यंत मशीनचं काम करायलो. मला सगळ्याला खिचेत घेई कापायला लागलो होतो मी, म्हणजे कोटाचे हां बाकी असं होतं. त्याच्यामुळे फक्त वीस रुपये नसल्यामुळे मला त्यावेळेला कलमी जाता नाही. मी छत्तीस साली आणि मी एम बी ए झालो बावन्न साली. मी सोळा वर्ष लागले मला, जे मी चाळीस साली झालो असतं. तर ही माझी वीस रुपयाची.
पण त्यावेळी सर तुम्ही याच्यावर निबंध सुद्धा लिहिला होता ना, वीस रुपयाच्या?
हो, म्हणजे काय होतं, इंटरला इंटरला मी असताना आपल्या आयुष्यातला संस्मरणीय प्रसंग असताना लिहायला सांगतो निबंध, आणि तो मी केवळ वीस रुपयासाठी. आणि तो निबंध पुढे कॉलेजच्या मासिकामध्ये छापून आला. इतका छान तो निबंध लोकांना वाटला, म्हणजे माझ्या पेपरमधला असं झालं. तू फार महत्वाची महत्वाची, पण कुठून माहिती काढली कोण तू? फार हुशार दिसतेस तू.
सर मी तुमच्या कालच्या लेक्चरला बसले होते, त्याच्यामुळे मला ते तो तास फार उपयोगी पडला.
हां हां हां
त्याच्यामुळे मला जे प्रश्न पडले ते विचारते. पण शेवटी असेही प्रश्न आहेत जे तुम्हाला माहीत नाही आहेत बरं का. हां, आधी मी तुम्हाला सोपे सोपे विचारते.
हां बरं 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 हां, म्हणजे थर्टी फाय पर्सेंट पासिंग. हां हां हां
त्याच्या पुढे गेल्यानंतर म्हणजे तुम्हाला निबंध लिहिताना मागे वळून पाहताना तो सगळा प्रसंग आठवला, तुम्हाला खूप भरून आलं. पण त्याचबरोबर शिक्षण पूर्ण होता होता तुम्ही समाजाचे सेवक, राष्ट्राचे सेवक होताच, पण कोणा स्त्रीचेही सेवक झालात पती म्हणून.
काय बोलते? पती काय, पत्नी काय, सेवक काय, मला काही कळलं नाही. नीट सांग, शुद्ध मराठीमध्ये सांगल्या. हां बोल.
शुद्ध मराठीमध्ये तुम्ही उषाताईंशी विवाह केलात, म्हणजे पूर्वाश्रमीच्या अंबुजा यांच्याशी तुम्ही विवाह केलात. आणि गिरिजा कीर यांनी यांचं वर्णन असं केलंय की समाजसेवक, राष्ट्रसेवक म्हणजे पाऱ्यासारखा इकडे तिकडे पळणारा, हाती न लागणारा, पण अशा पाऱ्याला संसाराच्या चौकटीत पकडणं कठीण होतं, ते काम उषाताईंनी केलं. आता तुम्ही उषाताईंबद्दल सांगा.
ह्या सगळ्या लोकांमध्ये तू माझ्या उषाबद्दल मला माहिती विचारली. पन्नास वर्षाचा आमचा सहवास होता, त्यामुळे तिच्या आठवणीने थोडंसं मन भारावून गेला. ती अत्यंत गरीब घराण्यातली, म्हणजे वडिलांनी दुपारच्या पापड विकले तर यांना जेवायला मिळाले तर फाके पडायचे. असं असताना पाचव्या वर्षी मावशीकडे, सातव्या वर्षी आत्याकडे, पुढे मामांकडे असं तिचं आयुष्य गेलं.
मी त्या मामांकडे, त्यांची शाळा होती, मी त्यांच्याकडे जायचो काही सार्वजनिक कामासाठी. तर त्या हॉलमध्ये त्या मुलांना एक शिकवायला अशी बाई होती, नऊवारी नेसलेली, पूर्वीच्या पद्धतीने शिक्षा हातामध्ये पट्टी, आणि ती शिकवत होती. मी असं गेलो त्या मामांच्या खोलीत शिरलो ऑफिसमध्ये, जरा मुलगी बरी वाटली, म्हणजे मला देखील तो आहे दृष्टिकोन, मी एवढं सांगतो, तर बरी वाटली. पण आमचे मित्र आणि त्यांचे मामांचे मित्र यांच्यासोबत मी गोष्ट काढली. मला त्या मुलीवर काही माहिती नव्हती. त्याने मामाला जाऊन विचारलं, अहो तो मोहाडीकर तुमचं काय मत आहे? म्हणे फार चांगला आहे. नाही, अंबुजाबद्दल काय झालं? म्हणजे अजून लग्न झालं नाही, पाहतोय, प्रयत्न करतोय. म्हणे तो मुलगा पहा विचारत होता, बघा असं मी कधी विचार काय त्याच्याबद्दल विचारलं होता का, त्याने सांगून टाकलं. पण म्हणतो नावावरून तो ब्राह्मण काही कळत नाही, ते तुम्हाला भेटायला येणार, मी गडबड करू नको, मुलगी चांगली आहे असं त्यांनी मला तंबी दिली. ते आले मामा भेटायला, बाकी बोलणं वगैरे झालं, ते आता मी सगळंच काही सांगत बसत नाही. परंतु ते आले आणि एकदा ती शाळेत चालली असताना मी तिला बोलवलं, म्हणलं माझं वय किती असेल? ती असे सव्वीस सत्तावीस. म्हणलं तुझं? म्हणे माझं वय वीस वर्षाचं. म्हटलं माझं वय पस्तीस वर्षाचं आहे आणि तुझ्या माझ्या वयामध्ये पंधरा वर्षाचं अंतर आहे. आणि मी जे सामाजिक कार्य करताना जे शरीरावरचे अत्याचार केले त्यामुळे मी जास्तीत जास्त पन्नास वर्ष जगणार. तर तू माझ्याशी लग्न केलं तर पंधरा वर्षांनी तुला वैधव्य येणार, तुझी घरची गरीब आहे, मी तुझा हितचिंतक आहे, माझे अनेक मित्र ओळखीचे तुला अनुरूप असा मी मुलगा शोधून काढतो आणि तुझं लग्न राहतो. तुम्ही त्याची गरज नाही, माझे मामा समर्थ आहे, पण तुमचं वय एवढंच त्याचं मला कल्पना नव्हती, पण मला चालेल. पंधरा वर्षांतर वैधव्य तर चालेल अशी जी मुलगी सांगते तिला मी लग्न सांग पास झाली म्हणतो, मंजूर आहे, आणि त्याचं आमचं लग्न झालं. आता मी पन्नासाव्या वर्षी मरणार म्हणून दादरच्या लोकांनी माझा सत्कार करून टाकला, जाणाऱ्या दादर म्हणून सत्कार केला, थैली बिली दिली, पण मी गेलोच नाही.